सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता वातावरण मोकळे झाले आणि थंडी वाढायली आता.
हं, हं, हं.
आता काही जिल्ह्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं वातावरण होईल म्हणून.
हं, हं.
ते आता कोणते जिल्हे आहेत ते तुम्ही स्पष्टपणे सांगा आम्हाला.
नक्कीच. वातावरणाचा मागील जो प्रभाव होता तो आता कमी झालेला आहे आणि बऱ्याच भागांमध्ये अजूनही ढगाळलेली परिस्थिती आपल्याला आजही पाहायला मिळेल. यामध्ये जास्त काही जोर नाही आहे, पण गरमीची लेवल पाहता एखाद दोन ठिकाणी पेंडवलता पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर ते जिल्हे अशा प्रकारे असतील: नांदेडचा तुरळक मोजका भाग तोही दक्षिण साईड, लातूरचाही मोजका भाग तोही दक्षिणेच साईड आणि सांगली, सोलापूर हे जे काही कर्नाटक बाउंड्रीलगतचे भाग आहेत यांच्या परिसरातले अक्कलकोट वगैरे, इथे ढगांची रेलचेल दुपारनंतर वाढणार आहे. याच्या मागचं कारण असं आहे की परिस्थिती कर्नाटकमधली अजूनही 2 दिवस बिघाडीसाठी आहे. 10 तारखेपर्यंत कर्नाटकमधलं जे लेअर आहे, फेंगलचं जे बाष्प, उर्वरित बाष्प जे आहे अरबी समुद्रामधनं ट्रान्सफर होतं आहे, डायव्हर्ट होतं आहे. तर या भागांमध्ये आणि तेलंगणा परिसरामध्ये वातावरण हे सक्रिय असल्यामुळे या नांदेडपासून लातूर, सोलापूर आणि सांगली, कोल्हापूर परिसरामध्ये आजही संध्याकाळपर्यंत वातावरण हे सक्रिय होईल आणि मोजक्या ठिकाणी का होईना धाक मात्र शेतकऱ्यांना ह्या भागात आहे.
हं.
उर्वरित महाराष्ट्र पूर्णपणे निरभ्र राहील. कुठल्याही प्रकारची भीती आणि कुठल्याही प्रकारचं ढगाळलेली परिस्थिती इकडे पाहायला मिळणार नाहीये. ज्या भागांमध्ये अति जास्त पाऊस झाला होता मागील काळामध्ये, तर त्या भागात किरकोळ गरमीची लेवल ही जास्त प्रमाणात वाढेल आणि ढगाळही बनतील, पण पाऊस त्या भागात नाहीये. तर विशेष करून हे वातावरण असंच आता आठवडाभर कायम मोकळं राहील. त्यानंतर पुन्हा एक लो प्रेशर चेन्नई आणि जे काही भाग आहेत पॉंडिचेरी वगैरे परिसर, तमिळनाडूचा परिसर आहे, तर या भागामध्ये येऊन धडकणार आहे, लो प्रेशर बनणार आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रामध्ये 15 डिसेंबर आसपास आणि काही ठिकाणी 19 डिसेंबरच्या आसपास वातावरण हे बिघडणार आहे. याचा फारसा महाराष्ट्रावरती परिणाम मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होतो की नाही म्हणून, पण तरीही कोकण किनारपट्टीला या काळामध्ये पावसाच्या सरी कोसळतील, कारण की अरबी समुद्रामार्गे बाष्पयुक्त वारे याच लो प्रेशरमुळे बनणार आहेत. त्याबद्दलही शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या तर नक्की त्यांना उत्तरे देऊयात.
हं. तरी आता सर पाऊस किती तारखेपर्यंत आता हे राहील या जिल्ह्यामध्ये?
कर्नाटकमध्ये अजूनही 10 दिवस आहे. सांगली, सोलापूरला आजचे दिवस थोडा धाक आहे, तेही दक्षिण साईड बाउंड्री लागतच्या भागांना.
हां.
महाराष्ट्रात आता पुढील आठवड्याभर पावसाची शक्यता नाहीये. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा एकदा लो प्रेशर पुन्हा एक बनणार आहे तिसरं, आणि त्यावेळेस त्याची पूर्वकल्पना आपण नक्कीच 15 डिसेंबरला देऊयात.
हां हां. धन्यवाद सर तुम्ही सांगितल्याबद्दल.
आणि विशेष म्हणजे ह्या पावसाने बऱ्याचशा 25 ते 30% शेतकऱ्यांना चांगला दिलासा दिलाय, तर काही ठिकाणी नुकसान केलंय. पण ऐन ज्वारीच्या म्हणजे भरणीच्या वेळेला पुन्हा एक दिलासा मिळणार आहे.
हं.
जानेवारीचा पहिला आठवडा ते जानेवारीची 10 जानेवारी ही तारीख पुन्हा एकदा पाऊस घेऊन येणारी आहे, वातावरण बिघडणार आहे.
हं.
दिशा आणि जो मार्ग असेल, जो जिल्हा असेल तो मात्र आपण अद्यापही डिक्लेअर करणं चुकीचं ठरेल, कारण की वातावरण सिस्टम ती बनण्याच्या मार्गावस्था आहे मॉडेलनुसार, असं स्पष्ट स्पष्टीकरण अभ्यासादरम्यान आढळून आलेलं आहे.
हं.
आणि त्याचे जिल्हे आज जर सांगितलं तर चुकीचं ठरेल, कारण की तो दिशा बदलून आणि भाग बदलून देखील पडणार आहे. संभाव्य शक्यता मॉडेलनुसार इकडे नांदेड वगैरे भाग त्यामध्ये गृहीत धरले जाऊ शकतात, त्यामुळे विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एकदा फायदा होऊ शकतो, असाही शेतकऱ्यांना संदेश द्या. पण या बाबतीत आपण डिक्लेअर करण्यासाठी थोडं थांबणार आहेत.
हं.
आणि मागील जे आपण ह्या दक्षिण भारतातल्या चक्रीवादळाच्या संदर्भात जे थांबलं होतं ते पण आज डिक्लेअर करतो आहे. याचा दक्षिण महाराष्ट्रात परिणाम होईल, हलक्या सरी मध्यम सरी पाऊस हा पुढच्या आठवड्यात जाणवेल, पण याची मोठी कंडिशन गारपीट वगैरे किंवा धास्ती शेतकऱ्यांना नाहीये.
हं.
जसा मागील काळामध्ये झाला त्याच्यापेक्षा हा कमी सुद्धा राहील आणि आणखीन काही बदल झाल्यास आपण त्यालाही डिक्लेअर करूयात. पण सध्या त्या वातावरणाला घाबरायचं काही कारण नाही, तो कर्नाटकपर्यंत मर्यादित आहे. मात्र ती कंडिशन दक्षिण भारताला जास्त प्रमाणात राहील, जिकडे आपला व्यापारी वर्ग असेल किंवा कुठल्याही प्रकारचा कामगार वर्ग असेल, पुढील आठवड्यात त्यांना हे टेन्शन मात्र वाढणार आहे या खालील दक्षिण भारतातल्या राज्यांना.
हं, हं. तर सर आता म्हणजे राज आता ह्या महिन्यामध्ये डिसेंबर आता किती तारखेपासून वातावरण बदलायला सुरू होणार आहे?
चालेल.
आता
वातावरण जे तुम्हाला मी सांगितले रेकॉर्डिंगमध्ये सेम त्याच पद्धतीचं आहे.
हां.
वातावरण बदललं तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा बदलेल. जे सांगली परिसर येतो, जो काही कोकण किनारपट्टीचा परिसर आहे त्यांना ह्या पुढील आठवड्यामध्ये वातावरण बिघडणार आहे.
हं.
आणि दक्षिण भारतामध्ये मात्र यापुढे सुद्धा वातावरण बिघडत राहतं. वातावरणाची जी रेलचेल आहे, पॅसिफिक महासागरामध्ये LP pressure area बनलेला आहे, त्यामुळे इंडियन ओशन सिस्टीमकडे सारख्या पद्धतीनं वारे मोसमी वारेसारखे वाहत आहेत, बाष्प घेऊन येत आहेत, त्यामुळे त्याचे लो प्रेशरमध्ये रूपांतर होणं, कदाचित चक्रीवादळातही रूपांतर होणं, असे प्रकार इथे घडत राहतील. त्यामुळे दक्षिण भारताच्या वातावरणाचा महाराष्ट्रावरती कदाचित परिणामही होतो आणि हा खूप वेळेसही झाला आहे. त्यामुळे जर मोठा परिणाम असेल तर आपण तो मागील व्हिडिओ सारखा पुन्हा एकदा सांगत असतो, किंवा थोडा परिणाम असेल किंवा गारपीट वगैरे असेल तेही सांगत असतो, पण नसेल तर त्या गोष्टीला आपण तिथे स्टॉप करतो आहे. त्यामुळे घाबरू नका. मागील आठवड्यात आपण जेव्हा वातावरण सांगितलं, बऱ्याच जणांनी त्यावरती गारपिटीचा इशारा दिला होता, त्या पद्धतीची गारपीट कुठेही झाली नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे सटीक माहितीसाठी आपण नेहमी तत्पर असतो. आणि एक आपला जो लाईव्ह होता, लाईव्ह आपण काय केलंय आता, ज्यांना लोकांना लाईव्ह आवडतो त्या लोकांना लाईव्हसाठी स्पेशल तोडकर हवामान अंदाज हे चॅनल ठेवलं आहे.
हं.
आणि कालच आपण एक नवीन चॅनलची लॉन्चिंग देखील केली आहे, त्याचं नाव आहे THFS weather Todkar हवामान म्हणून. त्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काल संध्याकाळीच प्रतिसाद दिलाय, जवळपास 2 ते 3 हजार लोकांनी त्याला प्रतिसाद दिलाय एका घंट्यामध्ये.
हं.
तर आणखीन आपलाही प्रतिसाद मला